ईश्वरपूर मैदानाचा टॉप गट सुटला. या गटामध्ये आज रुस्तम हिंद केसरी महिब्याचा भाऊ चिक्या आपला पळताना दिसला आणि बघताय गाडीवरती कोण होते तर चालू सीझनमध्ये टॉपचे जॅके अच्युत ड्रायव्हर आणि चिक्याचा पायरा होता तो झरेकरांचा बाजी बाजी आणि चिक्या. मित्रांनो बघताय अजून छोटा आहे परंतु नक्कीच महिब्यासारखं नाव करेल आणि टॉप गाडी पाळली. तर अपडेट आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील अशाच टॉप अपडेट नेहमी आपल्या चॅनलवरती येत असतात. आणि मी आज अपडेट दिली होती महिब्या किंवा चिक्या आज आपला पळताना दिसेल आणि आज आपला पळताना दिसला तो महिब्याचा छोटा भाऊ चिक्या. मला वाटतं ठाकूरसुद्धा आजच्या मैदानात नाही, परंतु गाडीवरती मित्रांनो टॉपचे ड्रायव्हर अच्युत ड्रायव्हर, त्याच्यामुळे नक्कीच ही गाडी आज काहीतरी करून दाखवेल, कारण गाडीलासुद्धा स्पीड आहे आणि अच्युत ड्रायव्हर यांचं टॉप स्किल ड्रायव्हिंग, त्याच्यामुळे नक्कीच या गाडीला स्पीड लागेल. तर अपडेट आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पी थ्री लाईव्हवरती लाईव्ह प्रक्षेपण आहे, जाऊन बघू शकता. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.